नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो आपला संवाद चालू आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बंधूंनो, आज आपण डाळिंब ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. इथून पुढच्या सगळ्या भागात आपण डाळिंब ती कमीत कमी खर्चात कसं आणता येईल, त्याला खतांच्या मात्रा कशा द्याव्यात, त्याचं पांदेल परीक्षण कधी करावं, त्याच्या छाटण्या कधी आणि कशा घ्याव्यात, कोणत्या कोणत्या जाती लावाव्यात, त्याला औषधांच्या ज्या फवारण्या आहेत, कीटकनाशकांच्या ज्या फवारण्या आहेत, त्याच्यावर असलेला तेल्या असेल, बिब्या असेल, पिनहोल असेल, इतर आळे असेल, ह्यासुद्धा जैविक पद्धतीनं आणि अजैविक पद्धतीनं कशा कंट्रोल करता येतील. म्हणजे डाळिंबाचा आकार असेल, डाळिंबाचा कलर असेल, रेसिड्यू फ्री डाळिंब असेल, एक खोड पद्धत असेल, माळा पद्धत असेल, तीन खोड पद्धत असेल, ह्या सगळ्या विषयावर आपण इथून पुढच्या काळात कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात आपण डाळिंब पिकावर सुद्धा काम करतोय. मी पाठीमागच्या वेळी बोललो होतो की ऊस आणि डाळिंब ह्या विषयात आपण काम करतोय, तर त्याच्यावरच्या बऱ्यापैकी प्रॅक्टिसेस आपण संपवत आणलेल्या आहेत. आता इथून पुढचं द्राक्षाप्रमाणेच कमीत कमी खर्चात द्राक्ष, डाळिंब आणि ऊस उत्पादन आपल्याला कसं घेता येईल ह्या विषयावर आपण नेहमी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त डाळिंब बागायतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.